आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर एम के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे कंप्यूटर कोर्स टैली प्राइम विथ जी कंप्यूटर प्रोग्रामिंग मराठी एंड इंग्लिश टाइपिंग ऑटो कैड कोर जावा एडवांस जावा अडवांस्ड एक्सेल जैसे अडवांस्ड जॉब ओरिएंटेड डिप्लोमा कोर्सेस के साथ क्वालिफाइड टीचर फुल्ली एसी क्लास रूम हंड्रेड प्रैक्टिकल बेस्ड ट्रेनिंग बेस्ट इंफ्रास्ट्रक्चर डिजिटल क्लासरूम्स जैसी सभी आधुनिक सुविधाएं जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें रामेश्वर कॉम्प्लेक्स हरड़ मालव फोन नंबर नाइन फोर टू डबल थ्री जीरो फोर टू सेवन फोर आज अपना बारहवी निकाल लगे निकाला राज्य मध्य नौ विभागीय मंडळ आहे त्याच्यामध्ये आपला कोकण बोर्डचा जो निकाल लागलेला आहे तो राज्यामध्ये अव्वल आहे आणि गेल्या वर्षे गेल्या तेरा वर्षाची परंपरा आपण यावर्षी देखील कायम राखलेली आहे यासाठी मला खरोखरच खूप आनंद होता है ची ची होत आहे आणि या निकालाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर आपली जी रत्नागिरीची विद्यार्थी संख्या होती ती सोळा हजार सातशे एकवीस होती आणि सिंधुदुर्गची विद्यार्थी संख्या नऊ हजार बहात्तर होती आणि एकूण विद्यार्थी आपले पंचवीस हजार सातशे त्र्याण्णव होते आणि त्या सर्वांचा निकाल आपला सत्त्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव टक्के एक्कावन्न टक्के लागलेला आहे आणि या निकालाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे जे आपले विद्यार्थी प्रविष्ट होते त्यापैकी मुलांचं उत्तीर्णतेचं प्रमाण जे आहे ते शहाण्णव पॉईंट बेचाळीस आहे आणि मुलींचं आहे ते अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ आहे म्हणजे मुली ह्या मुलांच्यापेक्षा दोन पॉईंट अठरा टक्क्यांनी अधिक आहेत आणि निश्चितपणे कोकणच्या मुलींनीही उंच भरारी घेतलेली आहे आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं यामध्ये कौतुक आहे सर्व माझे माध्यमिकचे शिक्षक असतील मुख्याध्यापक असतील पालकवर्ग असेल संस्थाचालक असतील या सर्वांच्या अधिक श्रमामुळे हे यश आपल्याला मिळालेलं आहे असं मी या सर्व विद्यार्थ्यांचे तसेच सर्व मुख्याध्यापक शिक्षक पालक या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो